काँग्रेसच्या तीनही उमेदवारी अर्जांवर डॉक्टर हिना गावित यांची हरकत, न्यायालयात दाद मागणार. काँग्रेस पक्षाकडून दाखल असलेल्या तीनही उमेदवारी अर्जांवर महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांनी हरकत नोंदवली असून त्यावर दाद मागण्यासाठी न्यायालयात जाणार असल्यामुळे नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्यासह काँग्रेसचे तीनही उमेदवार अडचणीत येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. लोकसभा निवडणुकीसाठी नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून दाखल झालेल्या उमेदवारी अर्जाची छाननी झाली. जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी मनीषा खत्री यांच्या प्रमुख उपस्थितीत समितीचे सर्व अधिकारी, अर्ज दाखल करणारे सर्व उमेदवार आणि प्रतिनिधी उपस्थित होते. काँग्रेस पक्षाचे उमेदवार गोवाल पाडवी, माजी मंत्री ॲडव्होकेट के सी पाडवी आणि हेमलता पाडवी या तीनही जणांच्या उमेदवारी अर्जावर भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार खासदार डॉक्टर हिना गावित यांनी जोरदार हरकत घेतली. तीनही अर्जदार एकाच परिवारातील असून प्रत्येकाच्या अर्जात या परिवारातील सदस्य नेमके कोणावर अवलंबून आहेत याविषयीचे खोटे उल्लेख आढळत असल्यामुळे हे अर्ज नामंजूर करावे असे म्हणणे डॉक्टर हिना गावित यांनी मांडले. जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी यांनी त्यावर दिलेला निर्णय मान्य नसल्यामुळे काँग्रेस पक्षाकडून दाखल उमेदवारी अर्जाच्या विरोधात न्यायालयातून दाद मागणार आहेत असे भाजपा उमेदवार डॉक्टर हिना गावित यांनी माध्यमांसमोर स्पष्ट केल्याने काँग्रेस पक्षाकडून दाखल झालेली उमेदवारी अडचणीत येण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
निवडणुकीचा जो उमेदवारी अर्ज काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांनी आणि त्यांचे जे सबस्टिट्यूट कॅन्डिडेट होते त्यांनी आणि एक अपक्ष फॉर्म ॲडव्होकेट के सी पाडवी असे तीन जे फॉर्म होते यावर मी आक्षेप घेतला होता. हे तिघही फॉर्ममध्ये जी माहिती देण्यात आली आहे ती पूर्णपणे चुकीची माहिती आहे, खोटी माहिती आहे, मिसलीडिंग माहिती आहे आणि त्यामुळे आपण या तिघही फॉर्मवर मी आक्षेप घेतला होता. यामध्ये काँग्रेस उमेदवाराच्या फॉर्ममध्ये ते ॲडव्होकेट के सी पाडवी, हेमलता पाडवी आणि आदिमा असे तीन व्यक्ती त्यांच्यावर अवलंबून आहे असं त्यांनी दाखवलंय आणि ॲडव्होकेट के सी पाडवींच्या उमेदवारी अर्जामध्ये त्यांनी हेमलता पाडवी, गोवाल पाडवी आणि आदिमा हे त्यांच्यावर अवलंबून आहे असं दाखवलंय आणि हेमलता पाडवी यांच्या उमेदवारी अर्जामध्ये गोवाल पाडवी, आदिमा पाडवी हे त्यांच्यावरती अवलंबून आहे असं दाखवले. त्यामुळे तिघही फॉर्म हे एकमेकांना कॉन्ट्रॅडिक्ट करतात. कोण नेमकं कोणावर अवलंबून आहे हेच या तिघं फॉर्ममधून लक्षात येत नाही. पूर्णपणे खोटी माहिती दिलेली आहे.
Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.